नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर हे बघा, आता मी हे ब्लाऊजचं तुम्हाला ह्या ब्लाऊजची शोल्डर उतरते आणि हा ब्लाऊज शिवून झालेला आहे. आणि शिवून झाल्यानंतर आता हे पूर्ण ब्लाऊज आपला शिवून झाला आहे. कस्टमरने म्हणजे वेअर करून बघितला आहे तर त्यांचे शोल्डर उतरू लागले. तर मग आता शोल्डर उतरत असल्यानंतर काय करायचं, आता आपला ब्लाऊज तर पूर्ण टिच करून झालेला आहे आणि आपण त्याला पायपिंग लावलेली आहे आणि गोलच गळा आहे. आता पायपिंग लावल्यामुळं आता आपण जर काही शोल्डरमध्ये जर तिथं जर का आपण हे केलं, शोल्डरमध्ये जर याला खोलून परत शोल्डर जर थोडीशी शोल्डर एक्स्ट्रा जर आपण शोल्डर दाबली तर पण मग तिथं काय होईल, फिनिशिंग चालल्या जाईल आणि व्यवस्थित वाटणार नाही आहे ते. तर मग त्याच्यामुळं आपण काय करायचं, तिथं शोल्डरला काहीच करायचं नाही, तसंच राहू द्यायचं. आणि ती एकदा पायपिंग खोलल्यानंतर पायपिंग पण आता व्यवस्थित आणि वेळ पण खूप लागेल आपल्याला पायपिंग खोलायला. त्याच्यामुळं काय करायचं, आपली इथं कटोरी आपण इथून कटोरी जॉईंट जी केलेली आहे ना, तर आपल्याला इथून इथं आपल्याला याला कट करायचं आहे. तर मग इथं कट करून वरचीवरच आपल्याला काहीच वेळ लागणार नाही, फक्त पाच मिनटामध्ये आपलं वरचीवर इथं कट करून आपल्याला परत आपल्याला पायपिंग करायची, थोडीशी पायपिंग खोलून. त्याच्यामुळं काय होणार आहे, आपली फिनिशिंग पण व्यवस्थित राहील आणि ब्लाऊजला म्हणजे त्या ब्लाऊजला काय केलं ना ते पण तुम्हाला कळणार नाही. तर हे बघा, आता काय करायचं, ही पायपिंग जी आहे ना ती थोडीशी पायपिंग तिथालची आपल्याला हे करायची, उसवायची आहे. हे बघा, थोडीशी आपल्याला तिथालची पायपिंग उसवून घ्यायची आहे. म्हणजे कारण कसं तर शिवल्यानंतर ब्लाऊज ते परत आपल्याला खोलून आपल्याला पण परवडत नाही आहे, पूर्ण ब्लाऊज खोलून त्याचे शोल्डर परत शोल्डर उतरती म्हणून शोल्डर कट करून किंवा बाही खोलून, तर तिथं आपल्याला काहीच करायचं नाही, फक्त त्यांची शोल्डर उतरती ना. तर इथालची हे तुम्ही ही स्ट्रिक तुम्ही वापरून बघा, म्हणजे कोणीच सांगणार नाही की हे असं केल्यानंतर काय होतं. तर बघा तुम्ही आता काय करायचं ते. हे बघा, मी आता अशी इथं थोडंसं असं खोलून घेतली पायपिंग. हे बघा, अशी पायपिंग थोडीशी खोलून घ्यायची आहे आणि जास्त काही नाही, म्हणजे आपल्याला असं थोडंच कट करायचं आहे, म्हणजे जास्त पण कट करू नका, कारण काय होतं मग गळा छोटा होऊन जाईल समोरचा. हे बघा, असं कट केल्यानंतर हे बघा, मी आता याला पलटं करून घेतलं आहे, म्हणजे उलट्या साईडनं घेतलं. आणि फक्त आपल्याला इथं किती कट करायचं आहे, फक्त अर्धा इंच कट करायचं आहे, जास्त कट करायचं नाही. हे बघा, फक्त अर्धा इंचच कट करायचं, असं अर्धा इंचावरती. आणि इथून काय करायचं आहे आपल्याला, थोडीशी अशी क्रॉस क्रॉसमध्ये आपल्याला कटोरीच्या त्या ती आपण कटोरी जी जॉईंट केलेली ना त्याच्यामध्ये ती मिळून घ्यायची ती टीप, थोडीशी अशी क्रॉस क्रॉसमध्ये घेऊन त्याच्यात मिळून द्यायची ती, कारण की मग वरतून आपल्याला झोळ वगैरे पण वाटणार नाही आणि फिनिशिंग पण एकदम व्यवस्थित राहील. हे बघा, अगोदर कट नाही करायचं, अगोदर टीप मारून घ्यायची, टीप मारून घेतल्यानंतरच कट करायचं, अगोदर कट करायचं नाही.
हे बघा, अशी क्रॉसमध्ये अशी टीप मारून घ्यायची आहे. म्हणजे जसा आपला कटोरीचा आकार आहे त्याच आकारामध्ये पण कमी कमी घेत पहिल्या ज्या पहिली जी शिलाई आहे त्या शिलाईमध्ये ही शिलाई मिळवून द्यायची. हे बघा, आणि हे जे आहे ना तर मग नंतर आता आता कट करून घ्यायचं आहे हे, कारण कट नाही जर केलं ना ते व्यवस्थित नाही वाटणार, त्याच्यामुळे असं कट करून घ्यायचं. म्हणजे आपल्याला पायपिंग पण खोलायची गरज नाही पडत आणि काहीच नाही, फक्त तेवढं तिथं दोन इंचच आपल्याला दोन इंचाचंच हे आहे, दोन इंच खोलवायचं आहे, कारण की आपल्याला टीप ते मारायला एकदम व्यवस्थित झालं पाहिजे. आणि आता काय करायचं, आता वरतून अशी पायपिंग मारून घ्यायची आपल्याला, त्याच्यावरतून आता पायपिंग करायची. हे बघा, अशी त्याच्यावरतून आता आपल्याला पायपिंग करून घ्यायची. पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय हा म्हणजे कळणार पण नाही कुठं काय केलं ते. हे बघा, आणि जे धागे वगैरे असतात ना थोडे, तर मग ते असे कट करून घ्यायचे. कट केल्यामुळं काय होतं, एकदम व्यवस्थित फिनिशिंग वाटते. हे बघा, असं केलं आहे. हे बघा, वाटत पण नाही आहे की इथं आपण ही कटोरी खोलली आहे का काय केली आहे, पण आपण शोल्डरवर केलं ना ते एकदम व्यवस्थित नाही वाटत, हे लगेच दिसतं ते. मग त्याच्यामुळं असं कटोरीच्या इथं करायचं. ह्या स्ट्रिकनं तुम्ही वाप ही स्ट्रिक तुम्ही वापरून बघा. आणि कटोरी जेव्हा तुमचं ब्लाऊज कटोरी ब्लाऊज जेव्हा शोल्डर उतरत असेल त्याचे, तर तेव्हा तुम्ही हे असं करून बघा. आता आपण हे दुसऱ्या साईडचं आहे ना, दुसऱ्या साईडला पण आपण असंच करूया. बऱ्याचशा वेळेस काय होतं, कस्टमरची ब्लाऊज एकदम व्यवस्थित सगळी फिनिशिंग वगैरे एकदम व्यवस्थित येते, ब्लाऊज पण म्हणजे एकदम व्यवस्थित बसतो आहे, पण शोल्डरमध्ये काय होतं आहे, शोल्डर उतरते आहे. तर मग जेव्हा शोल्डर उतरते ना, तर मग तेव्हा आपण काय करायचं, हे जे मी जी ही पद्धत सांगितली ना, ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा. करून बघितल्यानंतरच कळेल की काय म्हणजे ही स्ट्रिक वापरल्यानंतर काय होतं आहे ते. कारण पूर्ण ब्लाऊज आपल्याला जर खोलायचं जरी म्हटलं ना, तर तेवढ्यासाठी शोल्डरमध्ये जरी आपल्याला हे करायचं म्हणलं ना, तर तेवढ्या याच्यात आपल्याला कट करून नाही चालणार ते, कारण आपल्याला बाही पण खोलावं लागते आणि पायपिंग पण आपल्याला पायपिंग पण काढावं लागेल आणि बाही पण काढावं लागेल. त्याच्यामुळं तिथं आपल्याला शोल्डरमध्ये न करता ही एकदम सोपी अशी पाच मिनटामध्ये, पाच मिनटं पण नाही लागत हे याला, म्हणजे एकदम कमी वेळेमध्ये आणि वरचीवर वरचीवरच होऊन जातं. म्हणजे कुठंही तुम्हाला ब्लाऊजला कट करायची किंवा खोलायची गरज नाही, वरचीवरच तुम्हाला ही टीप मारून हे होऊन जातं तुमचं.
हे बघा, इकडच्या साईडनं पण मी तेवढंच घेतलं आहे, अर्धाच इंच घेतलं आहे. जास्त घ्यायचं नाही, अर्धाच इंच घ्यायचं. कारण काय होतं, तुम्ही जर जास्त घेतलं तर मग तुम्हाला परत समोरचा गळ्याचा प्रॉब्लेम येईल, समोरचा गळा छोटा वाटेल किंवा छोटा होईल. त्याच्यामुळं अर्धाच इंच घ्यायचं आहे. अर्धा इंच जरी घेतलं तर ते एक इंच होऊन जातं. आपण अर्धा इंच घेतो आहे, पण ते फोल्ड असल्यामुळं अर्धा इंच घेतो आहे आपण. मग एक इंच म्हणजे ते एक इंचाचंच तेवढा आपला जो प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम तर निघून जातो तेवढ्या याच्यामध्येच. आणि एकदम नॉर्मल जर असेल, आता याची याची शोल्डर खूप उतरत होती म्हणून मी अर्धा इंच घेतलं आहे, पण थोडीच जर उतरत असली त्याच्यापेक्षा पण थोडंसं कमी घ्यायचं आहे. एकच अशी टीप येईल असंच घ्यायचं आहे. थोडं कमी घेतलं तरी पण चालतं, म्हणजे तुमच्या अंदाजानुसार की शोल्डर किती उतरती त्याच्यानुसार तुम्ही घ्यायचं ते. आणि व्यवस्थित असे दोरे वगैरे जर कट केले ना तर एकदम व्यवस्थित फिनिशिंग दिसते, काहीच वाटत नाही. हे बघा, वाटणार पण नाही की इथं तुम्ही कट केलं आणि कट करून परत इथं टीप टाकली, टीप मारली आहे आणि परत पायपिंग केली. हे बघा, वाटत पण नाही, एकदम व्यवस्थित आणि फिनिशिंग पण जशी आहे तशीच आहे त्याची. तर माझं हे बघा शोल्डर उतारता उतारता का उतारतात आणि कसे उतारतात म्हणजे याच्यावरती मी त्याच्यावर सोल्युशन सांगितलं आहे तुम्हाला. तर माझा हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं, म्हणजे माझी ही पद्धत तुम्हाला कशी वाटली ते पण मला कमेंटद्वारे कळवा. आणि हे ही मी सांगितलेली पद्धत तुम्ही एक वेळेस असं करून बघा आणि कसे वाटतं ते पण मला कळवा. आणि माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्या मैत्रिणीला ही माझी ट्रिक कळू द्या की कसं कशी एकदम सोपी आणि कमी वेळेमध्ये हे होतं म्हणून. आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.